गाडी काय चालू होत नसती आता, गाडी पडली बंद.
झाले बंद.
आता कसं जायचं?
चालत.
चालत जायचं का?
खूपच डेंजर रस्ता आहे. मोबाईल पडताय तिथं हातातून.
तुम्ही धक्का दिलात म्हणून मोबाईल पडला. नमस्कार, DEVASHITALvlogsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज माझा विचार असा चाललाय की आज सोमवार आहे, तर बेलीच्या महादेवाला जायचा विचार चाललाय. तर चला बघू आपण देवाला विचारून की काय म्हणतात, हो का नाही ते. काय हो, जायचं का बेलीच्या महादेवाला?
जाऊया ना.
कारण आज ऊन पडलंय मस्तपैकी, छान वातावरण आहे, उन्हाळ्यासारखं ऊन पडलेलं आहे. म्हणजे मे, जून, जुलै, ऑगस्ट म्हणजे 3 महिन्यानंतर आज ऊन पडलेलं आहे. तर अशी माझी इच्छा आहे की तुम्ही मला बेलीच्या महादेवाला न्यायचं, तर नेणार आहात का?
चला चला. हो नक्कीच.
तर चला मी पटकन तयार होते आणि पटकन आपण निघूया. तर चला तर मग आपण आता बेलीच्या महादेवाला निघूया. म्हटलं की सगळ्यात आधी अनुष्काची तयारी असते आणि सगळ्यात <laughs> तिला कपडे चेंज करायची घाई असते की काय घालायचं हे सुचत नाही तिला. तर <laughs> कुठे जायचं अनुष्का?
देवीच्या महादेवाला.
बेलीच्या महादेवाला जायचं आहे ना. तर अनुष्काची पटपट तयारी असते, चालू असते. कुठेही जायचं म्हणले की तिची आधी पटकन घाई असते की कधी एकदा निघावं, कधी एकदा नवीन कपडे घालावं. तर आयुष आहे इथं. तर आयुष जर अजून रेडी झाला नाही. आयुष तर काही टेन्शन नाही, कुठं जायचं म्हटलं तरी असलं तरी घरी काही टेन्शन नाही, त्याचं काही प्रॉब्लेम नसते. प्रॉब्लेम असतो देवाचा की ड्रेस कुठला घालायचा, हा प्रॉब्लेम असतो त्यांचा.
माझ्याकडे ड्रेसच नाही.
ड्रेस आहेत पण त्याला कन्फ्यूज होतो की कुठला घालायचं ते. आणि प्रत्येक गोष्ट त्यांनी मला विचारल्याशिवाय तर कुठलीच गोष्ट होत नाही. अनुष्काचं आणि अनुष्काच्या पप्पाचं हाच प्रॉब्लेम आहे मेन म्हणजे की कुठं जायचं म्हणले की कपडे काय घालायचे, कुठला कलर घालायचा.
तुझंच आहे.
माझा काहीच नसतो, कारण आपण रेडीच असतो, कंटिन्यू रेडी तयार असतो, पटकन निघायचं असते आम्हाला. तुमच्यासारखं कन्फ्यूज नाही होत आम्ही. आता तयार झालेलो आहोत, अनुष्का आणि मी रेडी झालेली आहे. अनुष्का बघ कशी छान छान तयार झालेली आहे. नटाफटा करायला तर असं सांगू लागत नाही, असे पटकन तयार छान तयार होते. तर आयुष पण तयार झालेला आहे. कुठे गेला आयुष? आयुष आयुष पण रेडी झालेला आहे. बाकी आहेत फक्त आता, हा बाकी आहेत फक्त देवा तयार व्हायचे इथं. त्यांचं काय लवकर होत नसते. आम्ही तिघं रेडी आहोत, पण त्यांनी अजून पण काही रेडी झालेले नाहीत. तर आता निघायचं कुठं? बेलीच्या महादेवाला.
महादेवाला.
खरं तर आम्हाला सकाळी जायचं होतं दर्शनाला, पण झालं नाही. देवा फर्स्ट शिफ्टला गेले होते, मी पण सकाळी जॉबला गेले होते. देवा पण आले 4 वाजता, मी पण आले 4 वाजता. म्हणलं आता चला, आता वाजले 4:30, 5 वाजलेले आहेत. तर आता पटकन आम्ही निघायची तयारी झालेली आहे.
चला तर मग निघालो आपण आता बेलीच्या महादेवाला.
अनुष्का निघाली. चला तर मग आता निघालो आपण
बेलीच्या महादेवाला. तर आमचं हे रस्ता आहे. तर तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल, थोडीशी माहिती वगैरे देऊ आम्ही घर वगैरे. आणि बरेच जण विचारतात की घर तुमचं कुठं आहे, कसं आहे घर वगैरे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला नक्कीच घर दाखवा.
अनु.
10 13 किती 10 10 10 10.
अरे ए अरे.
आईचं घ्यायचं. सगळे रामून बसले म्हणा.
अरे काय करते?
आमच्या डोसक्यात फणी नाही.
हो.
ते दर्शनाला जावं म्हणलं.
हो, जमते ना.
महादेवाचं.
हा.
गेल्या वेळेस यांनी सेकंड शिपला गेले.
हो.
आता फर्स्ट शिपला तर म्हणलं जाऊन परत पुढचे सोमवारी नसतात.
होय.
बेलीच्या महादेव कसं लई मध्ये आहे ना.
हो, आता वेलच्या माला झाली.
हा.
ही आपली गाडी आहे.
एका गाडीमध्ये 4. तर आळंदीतून I think 4 kilometre आहे ना हो? 4 किलोमीटर आहे बेलीच्या महादेव. तर गेल्या सोमवारी जमलं नाही, चला म्हणलं आता या सोमवारी नशीब आहे देवाची. आणि माझी तर कंटिन्यू सकाळचीच असते. मी 4 वाजता येते, देवा 4 वाजता आले. तर म्हणलं चला आता पटकन जाऊन दर्शन वगैरे करून घेऊया. दुसरा श्रावण सोमवार आहे, तर महादेवाचं दर्शन घ्यायचं. शाळेची मुलं शाळा सुटलेली आहे आता. तर हे असे पायी पायी वगैरे चालतात. ज्ञानेश्वरी हे मुलं आहेत. हे असे शाळा आवाज आहे, रिक्षाचा आवाज. शाळा सुटली त्यामुळे सगळे मुलं पायी पायी घरी चालतात. हा हा आहे वडगाव रोड. खूप ट्रॅफिक वगैरे असतं इकडं. सिग्नल पडले आहे त्यामुळं. इथं आहे वडगाव विशाल मठ. तर आहे वडगाव मध्ये आहे.
निसर्गरम्य वातावरण आहे छान. हा, इथं पुढं शोलेची टाकी आहे. है ना? शोले पिक्चर मधली टाकी आहे ही. लईच पुढं आहे का अजून?
हो.
आहो, आपण पुढं तर गेलो नाही का जास्त?
हा, बरोबर आहे.
हा का?
निसर्गरम्य वातावरण.
छान असं निसर्गरम्य वातावरण आहे, भारी हे वातावरण. आज ऊन पण मस्त वगैरे, पाऊस नाहीये, छान असं.
आज
आणि हा घाट आहे. कुठला घाट आहे?
वडगावचा.
वडगावचा.
वडगावच्या लगेच आता बघा तुम्हाला दिसेल बेलीच्या महादेवाकडे जाण्याचा रस्ता.
आता हे बेलीचा महादेवाचा रस्ता आहे. तर इथून अजून पुढं खूप आतमध्ये आहे. हे इथून रस्ता आहे. हे
आले.
श्री क्षेत्र बेली वडगाव घेनंद. तर खूपच असा कच्चा रस्ता आहे इकडं. तर
आले.
हा हा, खूपच कच्चा रस्ता आहे, कच्चा रस्ता आहे. पावसामध्ये तर शक्यच नाही येणं, म्हणूनच आज निघालो मस्त ऊन वगैरे पडलंय म्हणून. आणि माझी गाडी तर आलीच नसती स्कूटी आहे ना.
आली चालावं लागतं तसं.
हा, मग पडलो असतो ना मग आपण. हे असं छोटासा रस्ता आहे बेलीच्या महादेवाला आणि हे असं छान पर्यटन वगैरे छान आहे असं. नाही. आता पावसाळ्याचे दिवस ना, त्याच्यामुळं सगळं हिरवं हिरवं गार.
उन्हाळ्यात तर
उन्हाळ्यात तर शक्यच नाहीये ना. हे असा रस्ता आहे, खूपच कच्चा रस्ता आहे, तरी पण देवाला काही सोडत नाहीत लोक. देव वैतागून असे माळामध्ये वगैरे असे उंच ठिकाणी डोंगरावर बसले तरी पण लोक काही सोडत नाहीत, दर्शनाला वगैरे जातातच. हे असा रस्ता, अख्खं जंगल जंगल आहे.
पूर्ण जंगल आहे. दिवसा भीती वाटेल असं.
हा.
खाली बंदच झाले.
आता काय करायचं?
असं चिखल आहे.
खूपच गाडी काय चालू होत नसती, आता गाडी पडली बंद.
झाले बंद.
आता कसं जायचं?
चालत.
आता जायचं का? आता इथपर्यंत आलो पण गाडी बंद पडली. आता इथून जाण्याचा कसं जायचा हा प्रश्न पडलेला आहे. आणि हे आहे चिखल दऱ्या, छान आहे गाडी.
चालू झाली.
बापरे. हे ह्याचे झाड आहेत का ते? होय,
कशाचं?
बाबळीचे झाड नव्हत ना हे, महादेवालाच वाहतेत बघा हे झाड. हा मग घ्यायला पाहिजे होतं ना मग आपण महादेवाला व्हायला असतं. बेल तर नाही पण कशाचं मध्ये ह्याला हे असं हा शमदडी शमीचं झाड आहे ना हे शमीचं. अख्खं जंगल जंगल आहे.
महादेव.
आता जवळपास आलेलो आहोत तर जाते खूपच आता होईल नाही का आपल्याला? हे आहे असं वातावरण छान आहे. आलेलं आहे महादेवाचं मंदिर.
पप्पा इकडे जायचं का? तिकडे जायला फोटो काढायचा का?
आता आम्ही पोहोचलेलो आता बेलीच्या महादेवाला. अनुष्का दमली का ग? रस्ता कसा आहे, कच्चा आहे ना?
हा.
हा आता गाडी लावलेली आहे आपण इथं. तर आता इथून थोडंसं पाय पाय आतमध्ये जावं लागेल. तर चला.
शानदार नाव आहे जंगल होय आपला. फुलं वा रे वा.
कशी धरती बघ.
Wow, very dangerous.
खूपच डेंजर रस्ता आहे. मोबाईल पडताय तिथं हातातून.
तुम्ही धक्का दिलात म्हणून मोबाईल पडला.
चला तर मग असे पायऱ्या आहेत बेलीच्या महादेवाला जाते वेळेस खाली उतरायचंय.
पुढे यायली मज्जा पायऱ्या उतरायला.
प्रसाद देऊ का? देऊ मला प्रसाद खायचा. नाही माझ्या पिशवीत नाही गेलं वाटत संपलंय. कॅमेरा भरलाय ना कवर
हा <laughs> झालं का दर्शन?
म्हणून मग हो दर्शन झालंय.
<laughs> चला, एकटे झाले का?
हो एकटी चाली येणार आहे त्यांनी आता पाठीमागून पोरं घेऊन येणार.
हा ठीक आहे, ठीक आहे.
येऊ का घरी आमच्या?
आलो एकंदरीत आता बेलीच्या महादेवाला. चला तर मग आता
घे तरी घे, आता लाईन.
त्याला जास्त दम लागतोय. या ठिकाणी ओम काढलेले, खाली उतरल्यानंतर दिसेल व्यवस्थित. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. बेलीचं दर्शन झालेले आहे. हे बघा, या ठिकाणी तलाव आहे.
आणि इथं खड्डा पण आहे.
हा खड्डा पण आहे मोठा आहे ना. चला
तुला तर तुमचं जे नाव काय?
चला तर मग बेलीच्या महादेवाचं दर्शन झालेले आहे. तर आता निघालो, संध्याकाळ झालेली आहे, घरी निघालो. हे आहे आपली टू व्हीलर. छानपैकी खूप छान मस्त असं वातावरण आहे.
आता आम्ही निघालो रिटर्न घरी. दर्शन झालेलं आहे छानपैकी मस्त असं, अजिबात गर्दी वगैरे नव्हती, तर छान असं दर्शन झालंय आणि वातावरण पण खूप छान असं मस्त. सूर्य आता मावळला आहे, तर असं छान फोटोशूट पण भारी निघते इकडं आणि व्हिडिओ पण थोडेफार व्हिडिओ वगैरे केलो आम्ही. आणि हे असं छान.
खूपच अंधार आहे.
खूपच अंधार होते बाबा आपल्याला जायला आता. सगळं सगळं असं माळात आहे पूर्ण.
खाली पोहोचेपर्यंतच अंधार होत.
अंधार होऊन जातो आपल्याला. आता थोडंफार आहे उजेड, पण आता घरी जाईपर्यंत अंधार होणारच आहे. सगळं झाडं झुडपं आहे, त्यामुळं छान असे फोटो वगैरे निघतात. जर तुम्ही पण आळंदीत कधी आला तर बेलीच्या महादेवाला दर्शनाला या नक्कीच. आणि थोडंफार हे असं आहे. आपली गाडी इथं बंद पडली होती, आता इथून जावं लागेल आपल्याला हळू.
कुठून जायचं?
हा, अंधार. किर्र आवाज येतोय किड्यांचा.
रातकिड्यांचा आवाज.
रात किड्यांचा आवाज आहे. हळू हळू घ्या.
हळू पप्पा, इथं गाडी का लावली तुम्ही?
खरंच छान वातावरण आहे. तुम्ही पण नक्की या बरं का इकडं. जर आळंदी जर आलं तर फोटोशूट वगैरे साठी पण छान आहे इकडं. अनुष्का, कसं आहे?
हा. चांगलं.
तू पाय पाय येते का ग?
नाही.
का ग? हे असं मस्त
हा, नाही.
भारी मोमेंट्स आहेत.
पप्पा, इकडनं गाडी फसली होती ना?
कॅमेराला झालाय. हे अख्खं इकडं असं गाव दिसतं आपलं पूर्ण माळावरती आपण. हे तुम्ही पाहू शकता किती छान असं वातावरण आहे.